तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हाला एक नवीन व्हिडिओ आणि आज आपण येलो एक आजोबा अप्रतिम अशा मूर्त्या तयार करेल या ठिकाणी आणि आपल्याला या ठिकाणी देखायला भेटतील मांगी आणि तुंगी आणि त्या साईडला आपल्या भारत माता मूर्ती आणि भारत नकाशा सर्व आपल्याला देखायला भेटणार आहेत. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ लागी राहीन. आपण जर चॅनलवर नवीन व्हास आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करेल अशाच नवीन नवीन व्हिडिओ देखासाठी. तर आपण आता आजोबा जाऊ आणि मस्तपैकी एवढी भारी अप्रतिम कला ना, मूर्त्या एक नंबर बनाडेला तुम्ही देखू शकतास.
हा अंगद, ही अंगदची आई आहे.
हां हां
ही अंगदची आई बाळाला पाजून राहिली. हे बाळ आहे, हे अंगद आहे, याचं नाव अंगद आहे.
हां हां. अंगद.
अंगद बाळ हनुमंतांचा महत्वाचा मित्र अंगद.
हां हां.
या अंगदची ही आई आहे. ही कोण आहे?
अंगदची आई आहे.
अंगदची आई आहे.
हो
ही आई आता ही अंगदला असं धरून पाजेल, स्तनपान करेल. हे देखो हे.
हो.
आणि नंतर मग ते बाळ दूध पिल्यानंतर मग ते खेळेल आईकडे बरोबर. हे अशा प्रकारे हे देखो.
रेकॉर्डिंग चालू कर ना मग असं
आणि हे बाळ हनुमानच्या वेळचे सगळे मित्र आहेत.
सगळे मित्र आहेत का?
हा, हे नल आहे, Null null, नील नील, जामवंत.
हां हां हां. null नल नील. हां हां.
हे जामवंत आहे, हे पहा जामवंत आहे.
जामवंत. हां हां
आणि हे जामवंत बाळाला हनुमंतांना आशीर्वाद देत आहे.
हां.
हे आशीर्वादची पोज आहे. आणि हे नळ, हे गंधमाधवन, हा हे गंधमाधवन आहे.
गंधमाधवन. हां हां
हे शेपटी घेऊन वरती झेंडा फडकणार आहेत, गुहेच्या वरती राहतील.
हां हां. हो हो
हे गंधमाधवन. हे अंगद बाळ, हे अंगद बाळ.
हो
आणि ते पाठीमागे आहेत ना, तर ते साधू आहेत, गुहेमध्ये तपचर्या करून राहिले.
हो
ती गुहा बी तयार करायची आहे.
हो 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 हो.
आणि इकडे अमरनाथचं दृश्य दाखवायचं इकडच्या.
या साईडला का? तर मंडळी या ठिकाणी अंबरनाथचं दृश्य बनवायचं आहे.
हो हो, या हा या ठिकाणी अमरनाथ महाराज, बर्फानी बाबा, ते सगळे गुहा वगैरे सगळं दाखवायचे इकडच्या बाजूला.
हो.
आणि जवळजवळ शंकरजी महाराजांचं या ठिकाणी दर्शन मिळेल. गुहेमध्ये शंकरजी महाराजांचं दर्शन मिळेल, गुहेमध्ये ते पार्वती मात्याचं दर्शन मिळेल. आणि मांगी तुंगीच्या या दोन्ही दोन्ही डोंगरांमध्ये मांगी तुंगीचं हे सुंदर रूप येणार आहे. हे कच्चं आहे.
हो हो.
आता त्यांच्या पायऱ्या वगैरे, गुहा वगैरे सगळं अगदी ते देव वगैरे सगळं करायचं.
सगळं म्हणजे काम अजून बाकी आहे बुवा असं.
हो, बाकी आहे.
हो हो.
आता इथं मोठी गुहा राहील आणि या गुहेमध्ये हा हे गज वाकवलेलं आहे पहा.
हो, या ठिकाणी गुहार आहे. हो हो हो.
आता एवढी मोठी अशी गुहा येईल आणि गुहेमध्ये बाळ हनुमंतांचा जन्म झालेला आहे, गुहेमध्ये झालेला आहे.
हो हो. हो.
आणि ती गुहा आपल्याला या ठिकाणी दाखवायची आहे. आणि अंजनी माता बाळ हनुमंतांना खेळवते आहे, बाळ हनुमंतांना खेळवते.
हो हो.
आणि हे बाळ सगळे हे सुद्धा हनुमंतांना, बाळ हनुमंतांना खेळवणार आहे. अशा प्रकारचं ही गुहेमध्ये दृश्य दाखवायचं आहे.
हो.
ही मोठी गुहा येणार आहे. आता मी गुहा तयार करतोय.
खूप मोठी गुहा आहे. हो हो.
आता एवढ्या 15 दिवसात गुहा तयार होऊन जाईल, 15-20 दिवसात.
हो.
आणि ती गुहामध्ये सगळं हे बाळ हनुमंतांचा जन्म, त्यानंतर अंजनी माता बाळ हनुमंतांना खेळवते आहे, अशा प्रकारचं दृश्य. आणि हे सगळे तिथं गुहेमध्ये राहणार आहे. ही मंडळी आता यांना कलर वगैरे देईल मी सुंदरपैकी, अगदी जसेच्या तसे दिसतील, बरं नाही.
हो हो हो. हो.
आणि ते गुहेमध्ये सगळी गुहेमध्ये ही रचना तयार करायची आहे. आता एवढ्या एक महिन्यात 2 महिन्यात मला 2 महिने लागतील अजून, फार टाईम आहे.
हो हो.
आणि करणारा मी एकटाच आहे, मला काही दुसरा कोणी मदत नाही आणि त्याच्यामुळे मला टाईम थोडासा लागणार आहे.
हो, ते तर आहे. हो, हो हो हो.
आणि माझं
बाबा, तरी तुमचं वय किती असेल?
वय 75 चालू आहे, 75 वर्ष चालू आहे.
75 का? हो. बाबा, तुमचं काम पाहून ना आम्हाला एकदम असं आनंद होतोय डायरेक्ट.
पण हो,
हो.
नाव वगैरे तुमचं?
आणि नाही नाही, मला एक विशेष आहे माझं एक कलेचं, म्हणजे मी गर्व नाही सांगत, ही कला जन्मजात आहे.
हो. हो हो हो.
हा हा, माझ्या आई थोडीशी कलाकार होती आणि ती चूल वगैरे किंवा काही असे देवांचे, गणपतीचे थोडे मातीचे पुतळे तयार करायचे आणि मग मी ते शिकलो.
जन्म. हो हो. हो हो. हो हो.
आणि हां, मी काही कोणता कोर्स केलेला नाही, फक्त आवड आहे बस.
म्हणजे आवड पाहिजे बाबा माणसाला ती एक. हो.
मी फक्त आवड आहे आपल्याला.
हो हो.
आणि हे मला कसं येतं, हे तयार कसं करतो हेच मला समजत नाही, हे विशेष आहे माझं.
हो हो. हा हा. एकदम अप्रतिम असं एकदम भारी मूर्त्या तयार केल्या आहेत.
हां, आणि हे पाहून पाहून केलेलं नाही आहे, हे माझ्या मनाने तयार केलेलं आहे.
हा. हो हो हो.
विशेष म्हणजे मी कधी दुसरी डुप्लिकेट प्रतिकृती करत नाही.
नाही.
आणि डुप्लिकेट मी आता ही भारत माता या नकाशा वगैरे सगळं मी स्वतः तयार करतो.
म्हणजे जे भारत माता एकदम अप्रतिम असा नजारा आहे.
आता हे हो हो हो. आणि ही आता पूर्ण झाल्यानंतर पहा तुम्ही की तुम्ही खरोखर अगदी आशीर्वाद देऊन राहिले आपली माता, भारत माता.
हो हो. भारत माता. हा.
आणि आपण भारत मातेचे सुपुत्र आहोत आणि तो आपल्याला अभिमान आहे. ती कमळाच्या फुलामधून तयार झालेली आहे ही भारत माता.
हो. हो हो.
हे आता इकडे कमळाचं इकडे म्हणजे आपण पाहू.
म्हणजे हो.
हा, हे पहा. हे खाली कमळाचं फुल आहे.
म्हणजे कमळाचं फुल आहे म्हणजे.
हा, हे काय इथून आणि हे कमळाच्या फुलातून ती भारत माता निघालेली आहे अशा.
हो हो हो. हो हो, कमळाच्या फुलामधून भारत माता निघाले. तर अजून आपल्याला काम थोडंसं बाकी आहे.
हो, हे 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 सगळं अगदी याच्या इथं झेंडा राहील.
हो,
हा हा झेंडा राहील, हे आशीर्वादाचा हा असा झेंडा राहील,
हा ते. हो हो, पकड.
असा झेंडा राहील
असं झेंडा राहील भारत मातेच्या हातामध्ये.
आणि आशीर्वाद देते आपल्याला अशा प्रकारचं हे.
हो
आणि याला अजून प्लास्टर येणार आहे, याला कलर येणार आहे.
हो,
आता ही फक्त चेहरा ही मला जवळजवळ 3 दिवस झाले, एवढ्याच भागामध्ये मला 3 दिवस झाले.
3 दिवस झाले का?
हो, 3 दिवस झाले.
हो हो
3 दिवसाचं एवढं शिल्प आहे. अजून वरती टोप करायचे, ते सगळं अगदी ते दाखवायचंय सगळं अगदी.
हो.
याला कलर दिल्यानंतर या माळा वगैरे, आता मी इथं माळा आणलेल्या आहेत, मी ही कुंडलं टाकणार आहे.
हा हं, हं.
या माळा आहे देवीच्या, या अशा प्रकार हा शृंगार आहे, हे मी टाकणार आहे नंतर.
शृंगार अप्रतिम असं. हो हो हो.
हे शृंगार आहे.
तर मंडळी पूर्ण काम होईना तर अप्रतिम असा नजारा आपल्याला देखायला भेटणार. तर हो पूर्ण या ठिकाणी होत ना अप्रतिम असं काम येणार डायरेक्ट आणि नेहमी काम आपल्याला बाकी अंग.
हा, हे पहा, हे पहा इकडे, हे पहा, हे कुंडल आता, हे कुंडल, हा हे कुंडल आता, हे कुंडल असं कानात राहतील नाही का.
तर भारत माताना जो शृंगार आहे ना, हां हां हां
नंतर हे राहतील, हे अशा प्रकारचं दृश्य. नंतर हे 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 पावलं आहेत, हे लक्ष्मी मातेचे हे दाखवायचे.
हां हां हां, पूर्ण येत ना. हां हां, लक्ष्मी मातेचा पावला.
हा, ते सगळं अगदी रूपरेषा पूर्ण झाल्यानंतर सगळे अलंकार मी टाकेल.
चालेल.
म्हणजे त्यावेळेस असं वाटेल की हे ओरिजिनल देवी उभी प्रत्यक्षात.
म्हणजे पूर्ण हा प्रत्यक्षात प्रत्यक्षात भारत माता उभी आहे बस.
हो. हे माझा आधार आहे. हे बघ, हे हे पकड, हे करणी, हे कातर, हे सगळं.
हां हां, हे पूर्ण आजोबाने हत्यारा वगैरे आहेत, कातर वगैरे पूर्ण आहेत.
हा, हे डोळे याचे तयार कोटिंग.
याचे डोळे त्यात. हा हा,
नंतर हे अशा प्रकारचे बारीक बारीक हातात.
तर बारीक बारीक हत्यार आपल्याला देखायला मिळतील मंडळी, या देखू शकतास तुम्ही.
हा हा
आणि त्यानंतर फिनिशिंगसाठी मंडळी हे बघा किती लहान लहान हत्यार आहेत आपण देखू शकतास. आणि मस्त शिल्प आपल्याला या ठिकाणी तयार होणार. इन फ्युचर अजून काम थोडासा बाकीचं पूर्ण काम होईना का आपल्याला या ठिकाणी अप्रतिम अशा नजारा दृश्य देखायला मिळणार.
हो हो. आणि ते ओरिजिनल आहे इथं सगळं, डुप्लिकेट नाही काही.
हां.
विशेष म्हणजे
तर पूर्ण या ठिकाणी ओरिजिनल आपल्याला दृश्य देखायला भेटणार काही दिवस मग, कारण की काम अजून भरपूर बाकी व तुम्हाला व्हिडिओ आवडणार तर लाईक करजा आणि अशाच व्हिडिओ देखासाठी आपली चॅनलला सबस्क्राईब नक्की करजा मंडळी. तुमच्यासाठी अशाच नवीन नवीन व्हिडिओ आणेल, तुम्हाला सपोर्ट राहू द्या आणि तुम्ही साथ राहू द्या. चालेल चालेल, हे चालेल चालेल.
वा समाधान एकदम मस्तपैकी. नाही हे नाही नाही हे आता मी काय करतो हे काय अजून समाजाला माहिती नाही आणि मी माहिती करत नाही.
तुमचं कामाचं एकदम अभिमान आणि पाहून एकदम असं आनंद वाटतं. हो, माहिती नाही. चालेल चालेल.
पहिली गोष्ट म्हणजे स्वतःहून कोणी आलं तर माझा प्रचार होतो, दुसरं काय नाही.
हो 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 हो.
मी स्वतः प्रचार करत नाही. मी कलाकार, मला गर्व नाही कलेकच करायचा, अजिबात गर्व नाही.
हां हां.
समाजासाठी चालू आहे हे मंदिर आहे, हे समाजासाठी आहे.
बस बस एकदम. हां हां.
हे सगळं कोणी आता येईल, पाणी पिईल, मस्तपैकी विश्रांती घेईल, उन्हाळ्यात विश्रांती घेतील, पावसाळ्यात पाण्यापासून बचत म्हणून गाड्या लावून देतील, इथं बसतील, नाही का.
हो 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 हो. हां.
हे समाज मंदिर आहे, दुसरं काही नाही.
समाज मंदिर
आणि मी कोणाच्याकडून एक रुपया मागत नाही.
नाही. हां हां.
नाहीतर मी पेन्शनर आहे. मी एक शिक्षक होतो, शिक्षक रिटायर झालो, 15 वर्ष रिटायर व्हायला झाले, माझं वय 75 चालू आहे.
हो हो
तर मी पेन्शनमधून रक्कम काढून आणि इथं खर्च करतो.
हो हो. आजोबा तुमचं नाव वगैरे सांगून द्या.
माझं उत्तमराव रामचंद्र भामरे, माझे वडील रामचंद्र प्रभू, माझी आई जानकी, जानकी आईचं नाव जानकी आणि वडिलांचं नाव रामचंद्र प्रभू आणि माझं नाव उत्तमराव.
हो हो. जाने. हां हां.
आणि मी एक कला शिक्षक होतो, रिटायर झालो, 15 वर्ष झाले रिटायर व्हायला.
हो हो हो
आणि माझं आत्तापर्यंत मला विशेष म्हणजे कलेमध्ये सगळं अजून किती कला करावी असं वाटतं मला, भरपूर करावी, पण आता थोडंसं शरीर साथ देत नाही, किरकोळ, हां, थोडं हात दुखतात, गुडघे दुखतात आणि अशा प्रकारचं.
हो हो. ते तर आहे.
पण तरी मी कला सोडणार नाही हा, जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत हयातीत आहोत तोपर्यंत कला करायची आणि समाजासाठी करायची, माझ्यासाठी नाही, हां, समाजासाठी फक्त.
चालेल. कला आहे. हो हो. नाही, समाजासाठी.
कोणी दर्शन घेईल, बसेल, उठेल, इथं विश्रांती घेतील.
हो.
आता इथं बाग तयार करणार आहे मी मोठं, आणि तिकडच्या बाजूला बी करणार आहे बसायला, छोटंसं खाटा वगैरे तयार करून देणार आहे बसायला.
या ठिकाणी. हां हां. हो हो.
वयोवृद्ध माणसं बसतील. आता इथं मी संडास बाथरूम करणार आहे.
तर मंडळी आपण देखू शकता तर आजोबांनी वय 75 चालू आणि अजून बी एकदम कला एकदम म्हणजे अशा काय काय करा ना अशा त्याला वैर आहे ना डायरेक्ट, म्हणजे अशी कला पाहिजे तशा पाहिजे पूर्ण समाजसाठी हे चालू आहे डायरेक्ट, म्हणजे कोणी येतील. कारण की आपण देखू शकता सटाणा ताराबाद हायवे व जवळपास आणि त्याच हायवेला लागीच न सेड आणि ते मग अप्रतिम असा नजारा आपल्याला देखायला भेटणार. तर तुम्ही अवश्य या मांगीतुंगी फाटा निसट जवळपास व भेट द्या आणि आनंद लिया मस्तपैकी. व्हिडिओ आवडला होता लाईक करजा, शेअर करजा.
भेटू मग आपण अशा नवीन एक व्हिडिओज मग.